सावंतवाडी तालुक्यात मळेवाड कोंडुरे परिसरात आज सायंकाळी अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावल्याने एकच धावपळ उडाली. सध्या सगळीकडे तुळशी विवाह, वार्षिक जत्रोत्सव सुरू झाले असून या अचानक आलेल्या पावसामुळे लोकांची तारांबळ उडाली. विजांच्या गडगडाटासह पावसाने जवळजवळ 1.5 तास जोरदार हजेरी लावली. त्यामुळे काही काळ विद्युत पुरवठा देखील खंडित करण्यात आला होता. यामुळे सगळीकडेच काळोख पसरला होता. जत्रेला व्यापाऱ्यांची सुद्धा एकच धावपळ उडाली. यामुळे संपूर्ण जनजीवन विस्कळीत झाले. Madan Morkar, Konkan live breaking, Malewad.